नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ARVIK ACADEMYच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपली जी परीक्षा आहे स्कॉलरशिप परीक्षा, ती 9 फेब्रुवारी 2025ला झालेली आहे आणि आता सर्वांना वेध लागलेले आहे ते गुणवत्ता यादी कधी प्रसिद्ध होणार आहे त्यासंबंधीची महत्त्वाची अपडेट मी तुम्हाला आज देणार आहे. तर सुरुवातीला आपण काही महत्त्वाची माहिती पाहू आणि मग मी तुम्हाला जी काही गुणवत्ता यादी कधी लागेल हे पण सांगणार आहे. तर पहा, आपली जी परीक्षा आहे ती परीक्षा कधी झाली होती? परीक्षा आपली झाली होती 9 फेब्रुवारी 2025. 9 फेब्रुवारी 2025ला आपली परीक्षा झाली, फेब्रुवारी. त्यानंतर अंतरिम उत्तर सूची जी आहे, म्हणजे जी तात्पुरत्या स्वरूपाची जी उत्तर सूची आहे ती कधी आली? आपण म्हणूया अंतरिम उत्तर सूची. अंतरिम उत्तर सूची म्हणजे पहिली जी आन्सर की आहे ती कधी आली होती? तर ती आली 4 मार्चला, म्हणजे 4 मार्चला ती आपल्याला आली. त्यानंतर आता हे का सांगतोय मी, कारण त्याचं आपल्याला पुढे महत्त्वाची जी तारीख आहे गुणवत्ता यादी कधी लागणार आहे त्याच्या संबंधित ह्या तारखा महत्त्वाच्या. आता अंतिम उत्तर सूची कधी आली आपली? आता ही झाली अंतरिम म्हणजे तात्पुरती. त्यानंतर अंतिम उत्तर सूची ही कधी आली होती आपली अंतिम उत्तर सूची? तर ही आली 21 मार्चला. हे पहा, 21 मार्चला. आता ह्या ज्या तारखा आहे 9 फेब्रुवारी 4 मार्च, साधारणपणे ह्या 15 दिवसात अंतरिम उत्तर सूची येत असते, परंतु ह्या वेळेस लेट झाली होती, 4 मार्चला आली, म्हणजे जवळजवळ ते एक महिना त्यांनी घेतला होता. ओके, त्यावेळेस थोडीशी लेट झाली. त्याच्यानंतर अंतिम उत्तर सूची त्याच्यानंतर 15 दिवसांनी येते, साधारणपणे ही बरोबर 15 दिवसात आली, पहा 15 डेज म्हणूया, 15 दिवसात ती आली. ही जी आहे ती पहिली जी आहे ती लेट झाली थोडीशी. लेट का झाली तर त्याच्यावरचे काही प्रश्न जे आहेत ते प्रश्नांमध्ये डाऊट होता आणि त्याच्यामुळे ही लेट झाली असावी. त्याच्यानंतर पुढचं जे आपलं महत्त्वाची डेट होती ती अंतरिम निकाल आपला लागला. ओके, अंतरिम म्हणतोय मी, अंतरिम म्हणजे अंतरिम निकाल आपण कशाला म्हणतोय? हा तात्पुरता स्वरूपाचा निकाल होता, म्हणजे प्रसिद्ध झाला. त्याची डेट काय होती तर 24 एप्रिल. हे पहा, 24 एप्रिलला 24 एप्रिलला काय झालं तर अंतरिम निकाल पण आला. तुम्ही सर्वांनी तुमचे मार्क्स पाहिले. ओके, म्हणजे कॅन्डिडेटचं नाव, रोल नंबर आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ वगैरे टाकली की लगेच निकाल यायचा. तर तुम्ही सर्वांनी पाहिले. ठीक आहे, तुम्हाला किती मार्क्स भेटले तेही तुम्हाला माहिती आहे. आता त्याच्यानंतर त्यांनी एक डेट दिली होती, तुम्ही बारकाईने पाहिली की नाही पहा. तर गुण पडताळणी म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना ह्याच्यात काय डाऊट आहे कशात, त्यांचे गुण पडताळणी, त्यांनी आन्सर की चेक केलेली आहे, त्याप्रमाणे जर तुमचे गुण त्या ठिकाणी दाखवलेले नसतील, चुकीचे आले असतील, तर अशा विद्यार्थ्यांना आक्षेप घ्यायला त्यांनी काही दिनांक दिले होते. तर त्याच्यातली शेवटची दिनांक होती 4 मे 2025. म्हणजे ही जी होती आक्षेप घ्यायला, आक्षेप म्हणजे ऑब्जेक्शन, ऑब्जेक्शन घ्यायला जी डेट होती तुमची ती किती दिली होती त्यांनी 4 मे. म्हणजे पहा 24 एप्रिलला फायनल सॉरी इंटरिम रिझल्ट जो आहे म्हणजे तुमचा अंतरिम निकाल आला. त्याच्यानंतर साधारणपणे 10 दिवस तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायला त्यांनी दिले होते. ऑनलाईन तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचे होते शाळेच्या लॉग इन मधून. ओके, त्याच्यानंतर जे ऑब्जेक्शन घेतल्यानंतर तुमचं साधारणपणे त्यांनी किती सांगितलं ते 30 दिवस ही पडताळणीचा तुमचा अर्ज निकाली निघेल. म्हणजे त्याला आपण म्हणूया शाळा लॉग इन मध्ये तो उपलब्ध होईल. शाळा लॉग इन, शाळेचं लॉग इन असतं तुमच्या प्रत्येक शाळेचं लॉग इन मध्ये साधारणपणे तो आपण म्हणूया 3 जून पर्यंत. ओके, 3 जून पर्यंत तुमच्या याला पर्यंत यायला पाहिजे होता. तुमच्या गुणांमध्ये काही तफावत असेल, तुमचं जे काही तुमचं ऑब्जेक्शन आहे ते काय झाले, एक तर तुमचं ऑब्जेक्शन ग्राह्य धरलं जाईल किंवा फेटाळलं जाईल, असं दोन्हीपैकी एक तुम्हाला रिप्लाय येतो की किती वाढले असतील तर किती वाढले ते तुमच्या स्कूलमध्ये चौकशी केल्यानंतर तुम्हाला कळेल. पण तुम्ही जर ऑब्जेक्शन घेतलं असेल तर मग ह्याचा कालावधी त्यांनी दिला होता किती, 30 दिवस. किती होता, 30 दिवस, 30 डेज, बरोबर. आणि आता आपल्याला महत्वाची तारीख पाहिजे. गुण पडताळणीला त्यांनी कितीपर्यंत तर 30 दिवसापर्यंत तुमच्या लॉग इन मध्ये म्हणजे शाळेच्या लॉग इन मध्ये उपलब्ध होईल असं म्हटलं होतं, बरोबर. 3 जून पर्यंत ती अपेक्षित आहे किंवा 5 जून म्हणूया जास्तीत जास्त, ठीक आहे. तर त्याच्यानंतर आता साधारणपणे महाराष्ट्र राज्य परिषदेच्या आपण मागील जर तुम्ही निकाल पाहिले, आता ह्या क्षेत्रामध्ये काम करत असताना किंवा ह्या क्षेत्रातला अनुभव असणाऱ्यांना हे माहिती आहे की याच्यानंतर साधारणपणे 1 महिन्यापर्यंत तुमचा फायनल रिझल्ट येतो, ठीक आहे. मग फायनल रिझल्ट हा कधीपर्यंत अपेक्षित आहे? आता हे जे काही तुमच्या लॉग इनला उपलब्ध झाले त्याच्यानंतर गुणवत्ता यादींना सुरुवात करतात ते, म्हणजे एक महिना साधारणपणे जास्तीत जास्त लागू शकतो याला त्या गुणवत्ता यादी तयार व्हायला. कारण गुणवत्ता यादी ह्या कशा आहेत तुमच्या, तर गुणवत्ता यादी ह्या स्टेट लेवलच्या वेगळ्या असतात. स्टेट लेवलचं मेरिट असतं, जिल्ह्याचं प्रत्येक जिल्ह्याचं आहे, तालुक्याचं सुद्धा मेरिट असतं आठवीला, तर त्याच्यानुसार परत रँकिंग वेगळे असतात. आता हे सॉफ्टवेअरनेच होतं हे सर्व काम, परंतु तरीसुद्धा त्याला कन्फर्मेशन किंवा त्याला आपण म्हणूया खात्री करण्यासाठी अधिकारी वर्गांना थोडासा वेळ लागतो. आणि म्हणून याच्यामध्ये आपण म्हणूया की जो तुमचा फायनल रिझल्ट आहे, हे पहा काय म्हणूया फायनल रिझल्ट, म्हणजे त्याला आपण म्हणूया गुणवत्ता यादी, गुणवत्ता यादी त्याला आपण मेरिट लिस्ट पण म्हणतो. मेरिट लिस्ट ही कधीपर्यंत येणं अपेक्षित आहे आता, तर तुम्हाला जास्त दिवस वाट पाहायची गरज नाही. आता हे 3 ते 4 जून आपण हे म्हणतोय, त्याच्यानंतर 30 दिवस साधारणपणे धरले तर तुमची डेट यायला पाहिजे 1 ते 5 जुलै. हे पहा 1 ते 5 जुलै 2025, म्हणजे ह्या आठवड्यात, म्हणजे आपण म्हणूया जुलैच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या अंतिम गुणवत्ता यादी ह्या येणं अपेक्षित आहे आणि त्या त्या वेळेस लागतील अशी आपल्याला अपेक्षा आहे. आता दरवेळेस आपण सांगत असतो, तर ह्या वेळेस आपण सांगितलं की कधीपर्यंत येऊ शकतात. आता काही अंतर्गत सोर्सने आपण माहिती मिळवण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु तिथपर्यंत आपल्याला व्यवस्थित माहिती भेटलेली नाही. परंतु माझ्या मतेनुसार मी सांगितले तुम्हाला 1 ते 5 जुलै 2025 म्हणजे यापर्यंत लिस्ट लागण्याची शक्यता आहेच. जवळजवळ आपण 95% ते 100% म्हणूया इथपर्यंत लागेल. शक्यतो जास्तीत जास्त 4 आणि 5 किंवा 3, 4, 5 या तारखेलाच लागेल, परंतु 1 ते 5 हा पहिला आठवडा आपण धरलाय, तर त्यावेळेस तुमचा अंतिम यादी लागते. तर ही महत्त्वाची अपडेट मला तुम्हाला द्यायची होती. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तेही मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि जर तुम्ही ह्या वर्षी परीक्षा देणार असाल तर तुम्हाला आपल्या चॅनलवरून काही मार्गदर्शनाचे व्हिडिओ उपलब्ध आहे, फ्री ऑफ कॉस्टमध्ये तुम्हाला ते पाहता येतील. तर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.